जिजाऊ ब्रिगेडचे महाराष्ट्र महाअधिवेशन चंद्रपुरात 21 ते 23 नोव्हेंबर दरम्यान चंद्रपूरच्या प्रियदर्शनी नाट्यगृहात होणारं महाअधिवेशन. जिजाऊ ब्रिगेडचे आठवे महाराष्ट्र महाअधिवेशन चंद्रपुरात होणार आहे. 21 ते 23 नोव्हेंबर दरम्यान चंद्रपूरच्या प्रियदर्शनी नाट्यगृहात हे महाअधिवेशन होणार असून एकूण 8 सत्रांच्या माध्यमातून सदस्यांना वैचारिक मेजवानी मिळणार आहे. 21 नोव्हेंबर रोजी संध्याकाळी 4 वाजता बाईक रॅलीने अधिवेशनाची सुरुवात होईल. देशभरातून हजारावर महिला कार्यकर्त्यांची अधिवेशनाला उपस्थिती अपेक्षित आहे. स्वागताध्यक्षपदी चंद्रपूरच्या खासदार प्रतिभा धानोरकर राहणार असून देशभरातील विविध विद्यापीठे व महाविद्यालयातील तज्ज्ञ प्राध्यापक, अभ्यासक, विचारक विविध 8 सत्रांच्या माध्यमातून उपस्थितांना मार्गदर्शन करणार आहेत. अधिवेशनाचा समारोप सोहळा 23 नोव्हेंबर रोजी दुपारी 3 वाजता मराठा सेवा संघाचे संस्थापक अध्यक्ष पुरुषोत्तम खेडेकर यांच्या उपस्थितीत होणार आहे.
जय जिजाऊ. दिनांक 21, 22 आणि 23 नोव्हेंबरला चंद्रपूर या ऐतिहासिक आणि औद्योगिक नगरीमध्ये जिजाऊ ब्रिगेडचे राज्यस्तरीय आठवे राज्यस्तरीय अधिवेशन होणार आहे आणि त्या अधिवेशनासाठी संपूर्ण महाराष्ट्रभरातून हजारो महिला चंद्रपूरमध्ये येणार आहेत. हे अधिवेशन 21 तारखेला दुपारी 4 वाजता शोभायात्रेने सुरू होणार आहे आणि प्रबोधनाच्या विविध 7 सत्रांमध्ये हे अधिवेशन होणार आहे. या अधिवेशनामध्ये विविध सत्रांच्या माध्यमातून त्या त्या विषयाला अनुसरून अगदी तज्ज्ञ असे मार्गदर्शक या अधिवेशनाला प्राप्त झालेले आहेत आणि त्या सर्व विचारांच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रभरातील महिलांना विचाराची एक मेजवानी या अधिवेशनाच्या माध्यमातून होत आहे.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए 77 वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह 10 बजे से रात 9 बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के पास, टेम्पल बाजार रोड, सीताबर्डी, नागपुर। 8605245080, 9112079000।